घराचे नवीन फेरफार रद्द करून देण्यासाठी पन्नास हजार रुपये स्वीकारताना अमरावती लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने शेजारीच असलेल्या अमरावती उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात सापळा रचून दोन अधिकाऱ्यांना ताब्यात घेतले. तक्रारदाराने दहा जुलै रोजी या संबंधित तक्रार दाखल केली होती. तक्रारदार यांच्या मुलाचे नवजीवन कॉलनी कॅम्प येथे घर असून तक्रारदाराचा मुलगा हा विदेशात राहत आहे. तक्रारदाराच्या नावाने मुखत्यारपत्र करून दिले असून त्यांना घराचा फेरफार बदल उपअधीक्षक भूमी अभिलेख कार्यालयात अपील केली होती. या प्रकरणात तक्रारदाराच्या बाजूने निकाल लागल्याने पूर्वीचा फेरफार रद्द करून नवीन फेरफार करून देण्याकरिता भूमी अभिलेख कार्यालयातील नगर परीक्षण भूमापक त्रेचाळीस वर्षीय चंद्रशेखर पुंडलिक गोळे यांनी तक्रारदारांना एक लाख पंचवीस हजार रुपयांची मागणी केली होती. अशा तडजोड अंतिम पन्नास हजार रुपयांची लाचेची मागणी करण्यात आली. यात भूमी अभिलेख उपअधीक्षक पंचावन्न वर्षीय अनिल पांडुरंग नेमाडे यांनी लाच घेण्यास प्रोत्साहन केल्याचे तपासात निष्पन्न झाले. एकतीस जुलै रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून चंद्रशेखर गोळे यांना पन्नास हजार रुपयाची लाच स्वीकारताना ताब्यात घेतले. या कार्यवाहीत उपअधीक्षक अनिल पांडुरंग नेमाडे तसेच नगर परीक्षण भूमापक पदावर कार्यरत असलेले चंद्रशेखर पुंडलिक गोळे या दोघांना ताब्यात घेऊन कार्यवाही करण्यात आली. दोघांविरुद्ध गाडगेनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. ही कार्यवाही लाचलुचपत प्रतिबंधक विभाग अमरावती परिक्षेत्राचे मारुती जगताप, अप्पर पोलीस अधीक्षक सचिंद्र शिंदे यांच्या आदेशाने पोलीस उपअधीक्षक सुनील किनगे यांच्या नेतृत्वात पथकाने केली.